वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्याला कल्पना आहे की उद्यापासून चैत्र वासंती नवरात्र उत्सव सुरू होतोय आणि गेली अनेक वर्ष आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जातो. त्या उत्सवाची एक आगळी वेगळी ओळख असते आणि या दहा दिवसामध्ये जे काही भरगच्च कार्यक्रम आहे ते सगळे आपल्यासमोर मांडण्यात येतील. या आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य राजेंद्र महाडिक सगळे आपल्याला माहिती देतील. पण या पूर्ण दहा दिवसामध्ये एक मंगलमय वातावरण असतं. उभ्या महाराष्ट्रात, उभ्या देशामध्ये, भारत देशामध्ये, हिंदुस्थानामध्ये प्रसिद्ध असलेल्या या देवीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील अनेक कीर्तनकार, वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी येतात, या उत्सवामध्ये मग्न होतात, या उत्सवामध्ये आनंद साजरा करतात आणि समाधान पण त्यांना मिळतं. असा हा आगळावेगळा उत्सव गेली सतरा वर्ष या ठिकाणी साजरा होतोय. त्याच्यापूर्वी चरईमध्ये बारा वर्ष हा उत्सव साजरा झाला आणि तसं म्हटलं तर हे उत्सवाचं एकोणतीसवं वर्ष आहे. दहा दिवसामध्ये जे काही कार्यक्रम आहे, पहिल्या दिवसापासून देवीच्या आगमनापासून तर देवीच्या विसर्जनापर्यंत त्याची इत्थंभूत माहिती संघ राजेंद्र महाडिक आपल्यासमोर देतील.
चोवीस आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे या सतराव्या वर्षी सुद्धा या शिवाजी मैदानात चैत्र नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. ठाणेकर ज्याची आतुरतेने वाट पाहत असतात असा हा ठाण्यातील अग्रगण्य असा उत्सव उद्या चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा या दिवसापासून सुरू होऊन रामनवमीपर्यंत हा उत्सव अत्यंत जल्लोषात आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा होतो. आपणास ठाऊक आहे, गेले सतरा वर्षे सातत्याने या शिवाजी मैदानात होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये संपूर्ण ठाणेकर देवी भक्त तन मन अर्पून देवीची सेवा करून या जागृत देवस्थान नवसाला पावणारी अशी देवी ज्याची ख्याती आहे, त्या देवीच्या प्रांगणात तुडुंब गर्दी आणि अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो.
चैत्र नवरात्रोत्सव मंडळ आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून साजरा होत असताना यावर्षी तुम्हा आम्हा सर्वांना सुपरिचित असणारं अयोध्येतील राम मंदिर याची भव्य प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्याची सविस्तर माहिती आपल्याला प्रेस नोटमध्ये आहे, परंतु सत्तर फूट असं उंच असणारा आणि चोवीस बाय चोवीस फुटाचा सभामंडप असं भव्य दिव्य हे राम मंदिर या ठिकाणी साकारणार आहे आणि त्यामध्ये मा भवानी शेरोवाली आंबे माता विराजमान होणार आहे. राम मंदिर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अतिशय अप्रतिम अशा महत्वाकांक्षी निर्णयावरमुळे या अयोध्येमध्ये स्थापन झालं. महाराष्ट्राची जनता राम मंदिरासाठी आतुरतेने वाट पाहत होती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाण्याच्या बाबतीत म्हणाल तर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचंही स्वप्न राम मंदिर व्हावं असं तमाम महाराष्ट्रातील जनतेसोबत असायचं आणि ते स्वप्न साकार झालेलं आहे. मी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अभि त्यांचा आभार मानेन की आज ती प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला इथे साजरी होऊन ठाणेकरांना त्याचं एक नयनरम्य असं दर्शन घेता येईल आणि अयोध्येत जाऊन राम मंदिरात दर्शन घेतल्याचा भास होईल असं या आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अतिशय भव्य दिव्य स्वरूपात हे मंदिर इथे उभारण्यात आपण आता पाहिलं असाल, काम जोरात चालू आहे. उद्याचा दिवस आहे, उद्या संध्याकाळपर्यंत देवी विस देवीचं आगमन होईल आणि या ठिकाणी हे संपूर्ण वातावरण एक मंगलमय असं होऊन या ठिकाणी ठाणेकर दररोज दर्शनासाठी येत जाते. सतरा म्हणजे उद्याची सतरा एप्रिल ते सॉरी नऊ एप्रिल ते सतरा एप्रिल पर्यंत नऊ दिवस या ठिकाणी भव्य असे सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला आम्ही दिलेली आहे. परंतु या नऊ दिवसामध्ये अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मग ते कोळी गीतांचा कार्यक्रम असेल, निवृत्ती महाराज इंदुरीकरांचे कीर्तन असेल, आंतरराष्ट्रीय लोकगायक रवींद्र सिंग, लोकगायक मुकेश त्रिपाठी यांचं उत्तर भारतीय समाजातील लोकांच्या सत्कारासोबत कार्यक्रम असेल, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय असं का काम केलेल्या मंडळींना या ठिकाणी नवरत्न आणि नवदुर्गा पुरस्कार देण्याचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाचं विशिष्ट म्हणजे की या ठिकाणी आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दररोज विविध समाजातील लोकांना जे ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, ज्यांनी आपली कला किंवा आपलं नेतृत्व पणाला लावून या ठाणेकरांसाठी योगदान दिलं, अशा लोकांचा इथे सन्मान केला जातो. कोळी समाजातील लोक असो, उत्तर भारतीय समाजातील लोक असो, गुजराती समाजातील लोक असो, सर्वात महत्वाचं म्हणजे वारकरी संप्रदाय लोकांसाठी या ठिकाणी दररोज नऊ दिवस त्यांचं भजन कीर्तन तर असतंच कार्यक्रमासोबत, परंतु त्यांचाही सन्मान या ठिकाणी व्यासपीठावर करण्यात येणार आहे. आणि सर्वात म्हणजे ठाणेकर जे आता आतुरतेने वाट पाहत असतात, ठाण्याचे गुरुजन, गुणगौरव, गौरव ठाणेभूषण असे सन्मान चिन्ह प्राप्त केलेले जे मंडळी आहेत कला साहित्यिक क्षेत्रातील, त्यांना आपण नवदुर्गा आणि नवरत्न पुरस्कार देत असतो. आणि तो महत्वाचा कार्यक्रम मला वाटतं शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी होणार आहे. आपल्याला या सर्व कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही ठेवलेली आहे आणि बुधवारी सतरा एप्रिल रोजी रामनवमी असल्यामुळे त्या दिवशी कार्यक्रम तर होणारच आहे, परंतु नवचंडी होम असतो, त्या होमाची पूर्णाहुती त्या दिवशी असणार आहे. आणि दररोज हा जो नवचंडी होम असतो, नवचंडी होमाच्या भोवती एकशे आठ फेऱ्या मारल्यानंतर मनोकामना पूर्ण होते. म्हणूनच तमाम ठाणेकर आपण पाहत असेल गर्दीच्या वेळेला सुद्धा एकशे आठ फेऱ्या मारून देवी भगवतीची सेवा करतात आणि आपली मनोकामना पूर्ण करून घेतात. अशी ही तुम्हा आम्हा सर्वांची सुपरिचित अशी नवसाला पावणारी आणि भाविक भक्तांच्या मनात रुजवणारी देवी माता या ठिकाणी उद्यापासून विराजमान होणार आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम ठाणेकरांना, तमाम देवी भक्तांना विनंती करतो, आमंत्रित करतो की या नऊ दिवसामध्ये या ठिकाणी उपस्थित राहून या देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे अशी मी आपणाद्वारे तमाम ठाणेकरांना विनंती करतो.
अयोध्येतल्या राम मंदिराची प्रतिकृती आपल्या सर्वांसाठी, ठाणेकरांसाठी.
ओके, ते आतुरतेने वाट पाहत असतात असा हा ठाणेकरांचा आवडता कार्यक्रम महिषासूर मर्दिनी आंबे मातेची सेवा करण्याचा क्षण उद्या चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत नऊ दिवस या ठिकाणी आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भव्य दिव्य प्रमाणात साजरा होणार आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या कार्यक्रमाला, या उत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि या उत्सवामध्ये तमाम ठाणेकर सहभाग होऊन अतिशय हे शिवाजी मैदान तुडुंब देवी भक्तांच्या उपस्थितीने न्हावून निघतं. आणि यावेळी प्रथमच राम मंदिरचा भव्य असा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. आपण पाहत असाल माझ्या मागे तो भव्य दिव्य राम मंदिरचा हा देखावा या ठिकाणी आम्ही साकारलेला आहे. या देखाव्याच्या रूपाने तमाम ठाणेकरांना राम मंदिरात जाण्याचा भास होईल. एक राम रामाचं मंदिर अयोध्येमध्ये झालं आहे, परंतु त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभारल्यानंतर एक अयोध्येत आल्यासारखा त्यांना एक आनंद मिळेल. म्हणूनच आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राम मंदिराची भव्य दिव्य अशी उदा उभारणी केलेली आहे. सत्तर फूट उंचीचं हे मंदिर अतिशय भव्य दिव्य स्वरूपात आहे आणि या देवीच्या मंडपामध्ये, या दरबारामध्ये, या राम मंदिरच्या दरबारामध्ये देवी मा या ठिकाणी विराजमान होणार आहे. आणि नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत. त्याच्यामध्ये कोळीगीतं असतील, गुजराती दांडिया गरबा असेल, निवृत्ती महाराजांचं कीर्तन असेल किंवा अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असेल, गोंडला असेल, महिलांसाठी विशेष कार्यक्रम गोंडला असेल. या या कार्यक्रमामार्फत तमाम ठाणेकर सहभागी होतील. आणि नऊ दिवस या ठिकाणी नवचंडी होम असल्यामुळे न होम हवन करण्याकरता सुद्धा या ठिकाणी धार्मिक येत असतात, त्यांना सुद्धा निःशुल्क असं धार्मिक कार्य करण्यासाठी आम्ही त्यांना परवानगी देतो. त्याचप्रमाणे हे या ठिकाणी नव नव नवचंडी होमाला प्रदक्षिणा मारण्यासाठी एकशे आठ प्रदक्षिणा मारण्यासाठी बऱ्याच भाविकांची गर्दी होत असते. ते आपली प्रदक्षिणा मारून आपली मनोकामना पूर्ण करतात. अशा प्रकारचं भव्य दिव्य कार्यक्रम असतो. त्यासोबत जे महत्त्वाचं म्हणजे तमाम ठाणेकरांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मग राज सामाजिक क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, अशा क्षेत्रातील अनेक समाजाच्या, मग गुजराती समाज असो, कोळी समाज असो, वारकरी संप्रदाय असो, उत्तर भारतीय समाज, अशा समाजातील अनेक घटकांतील एक गुणवान गुणवंत लोक नागरिकांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. आणि विशेष पुरस्कार नवदुर्गा आणि नवरत्न पुरस्कार, जे ठाण्यातील असे काही कलावंत आहेत, हिरे आहेत या ठाण्यामध्ये, कलाकार असतील, क्रीडापटू असतील, त्यांचा एक नवदुर्गा आणि नव दुर्गा आणि नवरत्न पुरस्कार देऊन आम्ही सन्मान केला जातो. असा भव्यदिव्य कार्यक्रम या ठिकाणी वातावरण अतिशय मंगलमय होऊन जातं. होम हवन याच्यातून जे ज्वाळा प्रकट होतात, त्या ज्वाळा आणि या वातावरण देवीच्या मंगलमय वातावरणामध्ये तमाम या विभाग परिसरातलं वातावरण सुद्धा एक वेगळं सगळं आगळं वेगळं होऊन जातं आणि त्याची प्रचिती लोकांना येते. म्हणूनच या ठिकाणी तुडुंब असं मैदान भरलेलं असतं. भाविकांची रांग रात्री मला वाटतं रात्रोरात्री दोन दोन वाजेपर्यंत लोकंसुद्धा येऊन दर्शन घेत असतात.